Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा तालुक्यातील चौगाव येथे साठ लाख रुपयांचा विकास कामाचे भूमिपूजन आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रामुख्याने वन विभागातील कामांचा समावेश असून यात वीस लाख रुपयात चौगाव ते चौगाव किल्ला व राणी काजल धबधबापर्यंत खडीकरण करण्यात येणार आहे. दहा लाख रुपये पॅगोडा, दहा लाख रुपये वाचटावर, दहा लाख संरक्षण कठडे व दहा लाख रुपये पर्यटकांसाठी ठिकठिकाणी बैठकासन तसेच दिशादर्शक व माहितीदर्शक फलकांवर खर्च करण्यात येणार आहे. रस्ता खडीकरणामुळे फक्त त्रिवेणी संगमपर्यंत जात होती ती वाहने आता किल्ल्याच्या पायथ्याशी व राणी काजल धबधबापर्यंत नेता येणार आहे. तीर्थक्षेत्रात त्रिवेणी महादेव मंदिरासमोर उंच उंच मचान उभे राहिल्यावर पर्यटकांच्या पर्यटकांना परिसरातील निसर्गरम्य वातावरण, विविध पक्षी व प्राणी यांचे निरीक्षण करता येणार आहे. तसेच जंगल संरक्षण करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. ठिकठिकाणी बैठक आसन पॅगोडामुळे पर्यटकांना विश्रांती घेता येईल. किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांसाठी या मूलभूत सुविधा जिल्हा नियोजनमधून मंजूर करून प्रत्यक्ष भूमिपूजन करण्यात आल्याने फक्त चौगडा गावातून नव्हे तर लासूर, सत्रासेन, चुंचाळे व चोपडा सहित जिल्ह्यातील सर्व दुर्गप्रेमी संघटनांनी अण्णासाहेबांचे आभार मानले. हजारोंच्या उपस्थितीत झालेल्या भूमिपूजनाचा चौगाव, लासूर, चुंगाळे, चोपडा, कृष्णापूर, मामलदे येथील मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी तसेच सहाय्यक उपवनसंरक्षक प्रथमेश हडपे, चोपडा व वैजापूर वनक्षेत्रपाल बी के थोरात, वनपाल जयप्रकाश सूर्यवंशी, वनरक्षक अमोल पाटील, शुभम पाटील, प्रकाश पाटील उपस्थित होती. अण्णासाहेबांच्या प्रयत्नातून लवकरच त्रिवेणी महादेव मंदिराला तीर्थक्षेत्राचा व ब दर्जा मिळेल व चौगाव किल्ल्याचा विकास होऊन या ऐतिहासिक वारसाचे खऱ्या अर्थाने संवर्धन होईल अशा अपेक्षा चोपडा तालुक्यावासियांकडून व्यक्त होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.